पोलीस अधीक्षकांच्या आदेशाचा भंग करून हद्दपार केलेला आरोपी सलीम खुदबुद्दीन पठाण, वय 36 वर्ष, राहणार गारपीर चौक, सांगली यास शामरावनगरमधून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्यावर सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. आरोपी सलीम पठाण हा सैफ पटेल टोळीचा सदस्य आहे. त्याच्यावर चोरी करणे, जबरी चोरीकरिता गंभीर दुखापत करणे, घरफोडी करणे, मोबाईल चोरी करणे, वाहनांची तोडफोड करून पेटवणे, घातक शस्त्र बाळगणे, अंमली पदार्थांचे गांजाचे सेवन करणे, बेकायदा जमाव जमवून दुखापत करणे असे गंभीर स्वरूपाचे मालमत्तेविरुद्धचे आणि शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल असून हा कायदा न जुमानणारा असल्याने यास 18 जानेवारी रोजी पोलीस अधीक्षक यांनी सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यातून 2 वर्षा कालावधीकरता हद्दपार करून सांगलीतून त्यास निघून जाण्याबाबत निर्देश दिला असताना देखील आरोपी पठाण हा बेकायदेशीर शामरावनगर महसूल कॉलनी गल्ली नंबर 2 संत शिरोमणी नामदेव महाराज प्रवेशद्वाराजवळ सोमवारी रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास गस्त घालणाऱ्या सांगली शहर पोलिसांना मिळून आला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.